नमस्कार शेतकरी मित्रांनो, आले व हळद पिकामध्ये दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील पंधरा मेच्या पुढे लागवडी बऱ्यापैकी असणार आहे आणि यावर्षी पाऊस देखील चांगला आहे, त्यामुळे आपल्याला सगळ्यांना त्याचा फायदा होणारच आहे. पण शेतकरी मित्रांनो, आले आणि हळद पिकामध्ये किंवा इतर पिकामध्ये देखील जेव्हा आपण शेणखत वापरत असतो आणि ते जर पूर्णपणे कुजलेलं नसेल तर आपल्याला जास्तीत जास्त समस्यांना सामोरे जावं लागते, म्हणजे मर, कंदकूज, सड व इतर काही. मग अशा वेळेस लाखो शेतकरी यावर्षी देखील E M one five one solution की जे पॅराफिटचं आहे ते शेणखत कुजवण्यासाठी वापरत आहे. पण आता जर अशी स्टेज असेल की ज्या शेतकऱ्यांची पुढच्या पाच दहा दिवसात किंवा पंधरा दिवसात लागवड असेल तर असे शेतकरी ज्यांनी E M one five one solution वापरलं नसेल तर ते आत्ता देखील त्याचा वापर करू शकतात. ते म्हणजे असे की समजा पुढील पाच दहा दिवसात आपल्याला शेणखत पूर्ण वावरात टाकून द्यायचे असेल तर ते टाकण्याच्या अगोदर देखील आपण शेणखतावर ते E M one five one सोल्युशनचं द्रावण तयार करून ते आपण ड्रिंच करू शकतो किंवा स्प्रे करू शकतो. आणि ज्या शेतकऱ्यांना त्यासाठी वेळ मिळणार नाहीये तर अशा शेतकऱ्यांनी लागवड केल्यानंतर ड्रिपद्वारे देखील ई एम चा वापर करू शकतात. आता E M one five one solution आपल्याला का बरं वापरायचं आहे, कारण की यातील पाच प्रकारच्या ज्या सूक्ष्मजीवांचं कॉम्बिनेशन आहे ते काडी, कचरा, शेणखत, न कुजलेले पदार्थ, जुन्या पिकाचे अवशेष अशा प्रकारे जे काही मातीमध्ये असेल किंवा जे काही शेणखतामध्ये असेल, जे काही निर्जीव झालेलं असेल ऑलमोस्ट, तर ते सगळं कुजवण्याचं ते काम करत असतं. मग यामुळे आपल्याला फायदा असा होतो की पिथियम, रायझोक्टोनिया, फायटोप्थोरा, फ्युजेरियम या बुरशांमुळे जास्तीत जास्त जी आपल्याकडे अडचण येते, मर येते, कंदकूज येते, करपा येतो, ज्या काही अडचणी येतात तर त्यांना वाढण्यासाठी जो वाव या जुन्या अवशेषांमधनं किंवा शेणखतातनं मिळत असतो तर त्या E M one five one सोल्युशनने त्याचा फायदा त्यांना होऊ शक होऊ देत नाही आणि ते संपूर्णपणे कुजून जातं. त्यामुळे आपल्या पिकानुसार कुठल्या स्टेजला आणि आता कसं त्याचा वापर आपल्याला करायचा आहे या सविस्तर माहितीसाठी नक्की तुम्ही आम्हाला संपर्क करा. धन्यवाद.